नमस्कार मंडळी, दिवाळी आणि दसरा स्पेशल महाबळेश्वर दर्शन आपण घेऊन येत आहोत तुमच्यासाठी अल्प दरामध्ये. चार व्यक्तींकरिता आणि सहा व्यक्तींकरिता पाच हजार पाचशे रुपये चार व्यक्ती एक दिवसीय असेल, तर सहा व्यक्तींकरिता फक्त सात हजार रुपयात आपण महाबळेश्वर सहल आयोजित केली आहे. एक दिवसीय सहल असणार आहे, ज्याच्यामध्ये तेरा ते चौदा पॉईंट आपण पाचगणी आणि महाबळेश्वरचे मिळून दाखवणार आहोत. Toll tax, parking, entry fee सर्व खर्च आमचा आहे. नाश्ता आणि जेवण हा तुमचा वैयक्तिक खर्च राहील. मात्र घरापासून ते घरापर्यंत पुणे टू पुणे ही आपण ए सी कारची सर्व्हिस तुम्हाला देतो आहोत, ज्याच्यामध्ये पाचगणी आणि महाबळेश्वरचा एंट्री फीसुद्धा आमच्याकडे असणार आहे. पार्किंग सगळे आमच्याकडे असणार आहेत. एक्सप टोल जो हायवेचा आहे तो सुद्धा आमच्याकडे असणार आहे. पाच हजार पाचशे रुपयात चार व्यक्ती, तर सात हजार रुपयात सहा व्यक्तींकरिता एक दिवसीय सहल. तर दोन दिवस तुम्हाला जर का महाबळेश्वर दर्शन करायचं असेल तर आठ हजार पाचशे रुपयात चार व्यक्तीकरिता, तर अकरा हजार रुपयात सहा व्यक्तींकरिता आपण ही सहल आयोजित करतो आहे. राहणे, नाश्ता, जेवण हा तुमचा वैयक्तिक खर्च राहील. मात्र toll tax, parking, entry fee सगळा खर्च आमचा राहणार आहे. सुरक्षित प्रवास आहे आणि आनंदमय सहल असणार आहे. अनुभवी चालक असणार आहेत, तुम्हाला पूर्ण गाईड करतील आणि महाबळेश्वर सहल तुमची आनंदमय प्रवास होईल. तर कॉल कुठे करायचा? शहात्तर वीस अठ्ठ्याऐंशी डबल झिरो ऐंशी या क्रमांकावरती आणि आपली योगीराज टूर्स अँड ट्रॅव्हलची सहल बुक करायची. धन्यवाद.